Hello friends, once again welcome. So बघा, इथे आपण स्वर लिहून दिलेले आहेत. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, आ, ओ, ऑ, औ, अम, आहा. तर आपल्याला करायचं काय इथे आता? तर बघा, आपण काही सोपे सोपे शब्द घेणार आहोत आणि त्या शब्दांचे स्पेलिंग बनवणार आहोत. तर बघा, सोपे शब्द घेणार आहोत आता आपण, म्हणजे जेणेकरून आपल्याला समजण्यासाठी कसं होईल, सोपं होऊन जाईल. सोपे शब्द. तर बघा, तो पहिला शब्द आहे ख त. तर बघा, आता ख त हा शब्द कसा बनतो? ख अधिक अ अधिक त बरोबर खत. मग खत स्पेलिंग कसं बनणार बघा, खचा बनतो KH. काय बनतो? KH. आणि अ म्हणजेच काय? ए. आणि तचा बनतो टी. त्यानंतर बघा खाऊ. आता शब्द खाऊ हा शब्द बघा कसा बनतो. खचा बनतो KH आणि उ आहे, उ म्हणजेच काय? Double O. खाऊ. तर हा शब्द बनला खाऊ. तर त्यानंतर बघा आता खीर. तर बघा, खचा बनतो KH आणि पहिली विलांटी आहे म्हणून I. तर बघा, शब्द बनला खीर. त्याच्यानंतर बघा खिसा. आता खिसा हा शब्द बघा कसा बनलेला आहे. खी अधिक सा. खचं स्पेलिंग बनतं KH. आता पहिली दुसरी विलांटी आहे म्हणजेच काय? Double E. त्याच्यानंतर बघा सचा, सचा बनतो S आणि काना आहे म्हणून ए, खिसा. त्याच्यानंतर बघा खूप. आता खूपचं स्पेलिंग बघा कसं बनतं. खूप, KH, पहिला उकार म्हणजेच काय? यू. हे बनलं खूप. त्याच्यानंतर बघा खुणा, म्हणजे आपण टिपमार्क करतो ना, right and wrong, that is खुणा. तर काय करायचं आपल्याला? KH, दुसरा उकार म्हणजेच काय? Double O. शब्द बनला खुणा. तर त्यानंतरचा बघा काय आहे शब्द? खेड. आता खेळ शब्द कसा, खचा काय बनला बघा, खचा बनला KH आणि एक मात्रा आहे म्हणून ई आणि डच स्पेलिंग बनतं L, खेड. त्याच्यानंतर बघा खो खो.
काय हा खो खो गेम आहे. तर बघा, खो खो, खचं स्पेलिंग बनतं KH आणि ओ म्हणजेच काय? खो खो, सेम. आता बघा, त्यानंतर आला खई, KHAI, खई. बघा, बरोबर. त्याच्यानंतर बघा, खौट, खौटचं स्पेलिंग बनतं KH खौ, ए ए आणि यू, खौ. त्यानंतर बघा, खहा, खहाचं स्पेलिंग बनतं KHAH. Sorry, इथे माझं चुकलं आहे. ओके, ओ, ओ म्हणजेच ओ आणि अ सुद्धा ओ. तर बघा, त्यानंतरचं जे व्यंजन आपण घेतलेलं आहे ते आहे ग. आता ग पासून आपण काही शब्द बनवणार आहोत आणि त्याचे स्पेलिंग सुद्धा बनवणार आहोत. तर बघा, पहिला शब्द आपण घेऊ गणपती. तर बघा, गणपतीचं स्पेलिंग बनतं ग फॉर जी आणि त्यानंतर बघा, मध्ये काना असो अगर नसो तुम्हाला ए द्यायचं आहे, कारण हा शब्द आपल्याला जोड बनवायचा आहे का नाही. तर बघा, GANA प, आता पचं स्पेलिंग बनतं पी, म्हणजेच PA, तला दुसरी वेलांटी. त्यानंतर बघा, तला दुसरी वेलांटी बरोबर ती. त्यानंतर बघा, आता गार, गार हा शब्द बघा कसा बनला, GA आणि रचा बनतो आर. त्यानंतर बघा, गी ता. त्याच्यानंतर बघा, गी र वा. तर करायचं काय बघा, गीताचं स्पेलिंग ग ला पहिली विलांटी आहे, काय पहिल्या विलांटीचा आय, त्याच्यानंतर तला काना ता, तर असा बनला गीता हा शब्द. त्यानंतर बघा, गिरवा, तर गिरवा हा शब्द बघा कसा बनला, ग ला दुसरी विलांटी डबल ई, त्यानंतर बघा आर आणि वाचं स्पेलिंग बनतं ए. त्यानंतर बघा आता गुड, तर गुडचं स्पेलिंग बनतं GUL, GU आणि L. त्याच्यानंतर बघा गुणा. तर बघा, दुसरा उकार म्हणजेच डबल ओ, गु ना. चला, त्यानंतर बघा आता गेट. आता गेटचं स्पेलिंग बघा, जी फॉर ग आणि एक मात्रा म्हणजे ई, गेट. त्याच्यानंतर बघा गॅट, GAT, gat. त्याच्यानंतर बघा गैर. तर गैरचं स्पेलिंग बनतं GAAI म्हणजेच ऐ, GAIR, गैर. त्याच्यानंतर बघा गोट. गोटचं स्पेलिंग GO आणि T, same that, got. तर आता ऑचा काय बनतो? ऑचा बनतो ओ, म्हणजेच काय? GOT, got, right.